नमस्कार. आज आपण बघणार आहोत शनी अमावस्या कधी आहे आणि त्या दिवशी काय करायचं आहे. तर दिनांक अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी शनी अमावस्या चालू होत आहे आणि एकोणतीस मार्चला चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी संध्याकाळी ती समाप्त होत आहे. तर शनी अमावस्येला आता तुम्ही काय करू शकता हे आपण बघूया. शनी अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. शक्यतो ज्यांच्यासाठी की ज्यांची साडेसाती चालू आहे, ज्यांची शनी ढय्या चालू आहे किंवा पनवती चालू आहे किंवा शनीची महादशा चालू आहे, त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यांच्यासाठी काही उपाय आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. तो त्या दिवशी केल्याने तुम्हाला तुमच्या संकटांपासून थोडीफार राहत मिळू शकते. त्यामुळे शनी अमावस्या हा दिवस विशेषतः शनिग्रहाच्या अशुभ प्रभावांपासून मुक्त होण्यासाठी महत्त्वाचा आहे. शनिग्रहाचे प्रभाव किंवा शनिदोष असलेल्या व्यक्तींसाठी हा दिवस अतिशय चांगला आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही पूजा, व्रत आणि दान करू शकता, त्याच्यामुळे तुमची साडेसाती सुसह्य होऊ शकते आणि शनीचे दोष सुद्धा कमी होऊन तुमच्या जीवनातील अडचणी सुद्धा कमी होऊ शकतात. या दिवशी हा प्रायश्चित्त करण्याचा पण एक विशेष दिवस मानला जातो, कारण शनी हा ग्रह हा कर्मफळ देणारा ग्रह आहे. त्यामुळे त्याच्या प्रभावाचं निवारण करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. आपल्या वाईट कर्मांचे प्रायश्चित्त करून योग्य कर्म करणे महत्त्वाचे आहे. तर शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही ओम शम शनिश्चराय नमः हा मंत्र जाप करू शकता किंवा शनी देवतेची पूजा करू शकता. शनी देवतेची मूर्ती किंवा चित्र, त्याला तेल, कापड, काळे तांदूळ, शेंदूर इत्यादी साम सामग्री अर्पण केली जाते. सॉरी, काळे तांदूळ नाही, काळे तीळ. त्याच्यानंतर शनी अमावस्येला दानाचं सुद्धा महत्त्व आहे. काही लोक व्रत ठेवतात, उपवास करतात, त्याच्यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते असे मानले जाते. शनिग्रह हा कधी कधी कठोर परिणाम करणारा असतो, त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी त्याच्या संबंधित पूजा आणि व्रतामुळे मानसिक शांती मिळवता येते. या दिवशी ग्रहांची एक विशिष्ट स्थिती असते आणि शनीचा प्रभाव दूर करण्यासाठी काही लोक या दिवशी धार्मिक कृत्य करतात. आणि हा दिवस शनी अमावस्येचा दिवस हा शनिवारी असल्यामुळे शनिग्रहाची प्रभाविता आणखीन वाढते. त्यामुळे शनी देवतेच्या पूजेचा आणि व्रताचा प्रभाव अधिक शक्तिशाली होतो. त्यामुळे या दिवशी प्रायश्चित्त आणि कर्म सुधारण्याचे कार्यही साधता येते.
शनी अमावस्येच्या दिवशी शनी देवतेच्या आशीर्वादाने व्यक्तीला जीवनात आलेल्या अडचणी तसेच शारीरिक तसेच मानसिक त्रासातून मुक्ती मिळू शकते. शनी अमावस्या हा एक अत्यंत शक्तिशाली दिवस आहे, ज्याचा वापर धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जीवनातील समस्यांचे समाधान शोधण्यासाठी केला जातो. तर मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यात तीळ तेल घालायचंय, त्याच्यात काळे तीळ घालायचे आणि ते सूर्यास्ताच्या सूर्यास्तानंतर अर्ध्या तासाच्या आत तो पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. शनिवारी शनीच्या मंदिरात जाऊन तिथे झाड असेल पिंपळाचं तर त्याच्याखाली लावला तरी चालेल. आणि एक नारळ व्हायचा आहे आणि हा दिवा तुम्ही एक मुखी लावू शकता किंवा चार मुखी लावू शकता. याच्यामुळे तुम्हाला अत्यंत पॉझिटिव्ह परिणाम मिळू शकतात शनी अमावस्येसाठी या दिवसाचे, आणि तुमचे बरेचसे संकटांमधून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. धन्यवाद.